नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज दत्त जयंती. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण तुम्हाला माहिती आहे का दत्त जयंतीला काय करावे आणि काय करू नये? तर चला तर मग पाहूया आज दत्त जयंतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रयांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश मानले जाते. या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या टाळाव्या हे जाणून घेऊया. हिंदू धर्मात ज दत्त जयंतीला खास महत्त्व आहे. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा एक भाग आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला भगवान दत्तांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला. यांना गुरुचे रूप मानले जाते. तसेच त्यांना श्री गुरुदेव दत्त देखील म्हणून ओळखले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर रोजी चार वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होते आणि पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन एकतीस वाजता समाप्त होईल. त्यामुळे यावर्षी चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जात आहे. आजच्या या शुभ दिवशी काय करावे आणि काय करणे टाळावे हे जाणून घेऊया. कोणत्या गोष्टी कराव्या? दत्त जयंतीच्या दिवशी त्रिमूर्तीची मनोभावे पूजा करावी. दत्त जयंतीच्या दिवशी त्रिमूर्तीची पूजा मनोभावे करावी. या दिवशी भगवान दत्ताच्या मूर्तीची स्थापना करून गंगाजलाने स्नान करावे. या दिवशी फूल, फल आणि नैवेद्य अर्पण करावे. दत्त जयंतीच्या दिवशी गीतेचे पठण करणे शुभ मानले जाते. यामुळे अनेक समस्या दूर होतात. तसेच गरिबांना दान करणे शुभ मानले जाते. तसेच गरिबांना दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्या? दत्त जयंतीच्या दिवशी मांसाहार करणे टाळावे. तसेच मद्यपान करणे अशुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही व्यक्तीने अपशब्द वापरू नयेत. मोठ्यांशी भांडण करू नये. दत्त जयंतीच्या दिवशी खोटं बोलणं टाळावं. या दिवशी कोणत्याही किंवा कोणालाही रिकाम्या हाताने घराबाहेर पडू देऊ नये. या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने घराबाहेर पडू देऊ नये. जाणून घेऊया दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीला भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची कृपादृष्टी कायम तुमच्यावर राहते. दत्त जयंतीला दत्त जयंतीला स्वच्छ अंघोळ करून दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. दत्त जयंतीच्या दिवशी उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. भगवान दत्ताच्या कृपेने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. अशा प्रकारे आज आपण पाहिलं की दत्त जयंतीच्या दिवशी काय करावे व काय गोष् कोणत्या गोष्टी टाळाव्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.